नेते मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोजी नारायण पाटील यांची जी मागणी आहे की मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे जे गेल्या दोन वर्षापासून आंदोलन जे चालू आहे ते सरकारने गेल्या वर्षी पण आमचा मोर्चा मुंबईमध्ये आला होता पण माननीय मुख्यमंत्री श्री शिंदे साहेबांनी शिवछत्रपतींची खोटी शपथ घेऊन आम्हाला फसवाजी आर काढला आणि आज आम्हाला या वर्षी सुद्धा मुंबईला येण्याची पाळी हे मुख्यमंत्री आपल्या शिंदे साहेबांनी आणली आणि आज माननीय श्री मुख्यमंत्री फडणवीसांना माझी एकच मान्य आहे की मागणी आहे की मुंबईकरांना आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे काही द्यायचा नाही सरकारना की जोपर्यंत मागणी होत नाही तोपर्यंत मराठा एक माग पर्यंत नाही हे तुम्ही लक्षात द्यावं आणि आज म्हणून दादा जरांगी दा दा पाटलांनी पाणी सध्या सोडून दिलेला आहे त्यामुळे जर पाटलांच्या तब्येतीला जर काय बरे ह्याला पूर्णपणे सरकारची पिलावळ आणि सरकार जबाबदारी राहील याची दक्षता माननीय मुख्यमंत्री फडणवीस जोडून करतो एकच आहे फक्त मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं या अगोदर फसवणूक झाली ती या यापुढे होऊ नये हीच आमची मागणी आहे आम्हाला सरसकट मराठ्यांना कुणबी मधून आरक्षण हे शासनाने द्यावं राजकारणाच्या उपेक्षित राहिला समाज कायम त्याला इतर समाजापेक्षा वेगळं समजून परंतु मराठा समाज सुद्धा मागासलेला आहे तो बऱ्यापैकी समाज हा शेतकरी कष्टकरी आहे तरी तो उपेक्षित आहे शेतीच्या ह्याच्यातून त्याची कधीही सुधारणा झालेली नाही म्हणून आज स्पर्धेच्या युगात बघताना मार्क जादा लागते तर आम्हाला पैसे जादा भरावे लागतात त्याची खंत प्रत्येकाच्या मनात चलते म्हणून आज प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाची मागणी आहे की आम्हाला आरक्षण मिळावं आता एवढी गर्दी आल्यानंतर त्रास होणार आहे त्याच्याबद्दल आम्ही मुंबईकरांची सर्व मार्गे माफी मागतो आमचा त्यांना त्रास द्यायचा अजिबात उद्देश नाही आम्ही फक्त सरकारच्या विरोधात इथं आंदोलन करतोय मुंबईकरांच्या विरोधात अजिबात नाही मी आंदोलन करतो अशी मागणी आमची आम्हाला दोन दिवसाच्या आतमध्ये आरक्षण लागतंय पाटलांची तब्येत मनोज दादा पाटील यांची तब्येत खालावत चाललेली जर पाटलाच्या तब्येतीला जर काही म्हणजे जीवाला जर काही हानी झाली तर सरकारला सुट्टी नाही आणि जे आतमधले पिलावळ आहेत का त्यांना अजाबाद सुट्टी दिली जाणार नाही एक, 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 एक तर सगळे सोयरे किंवा हैदराबाद गॅजेट सातारा गॅजेट बॉम्बे गॅजेट या सरकारने ताबडतोब मागण्या आमच्या पूर्ण कराव्या जसं की मागच्या वेळेस शिंदे समिती स्थापन केली शिंदे समिती स्थापन करताना की शिंदे समितीचं काम काय होत की आम्हाला मागासवर्गीय सिद्ध करणं आणि शिंदे समितीने त्यांचं त्यांचं काम केलेलं आहे त्यांनी आम्हाला मराठा समाजांना मागे सिद्ध केलेला आहे त्यांनी सत्तावन्न लाख नोंदीचा सुद्धा शोध घेतला सत्तावन्न लाख नोंदीचा शोध घेऊन त्या नोंदीच्या आधाराने पण आम्ही कुंड्यामध्ये जाऊ शकतो सरसकट मराठा आणि गॅजेट हैदराबाद झालं सातारा गॅजेट झालं बॉम्बे झालं याच्या याच्या आधाराने सुद्धा आम्ही ओबीसी मोडून जाऊ शकतो पण आता राहिला सरकारचा निर्णय सरकार हा निर्णय घेत नाहीये सरकारकडे राहिलाय आता समितीचं वगैरे काम संपलंय पण सरकारला सगळे प्रूफ सापडलेत सगळं झालंय तरी बी सरकार दुसऱ्या जातीच्या न मागता काही मला वाटतं काल एकोणतीस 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 जाती ऍड केल्या त्यांची मागणी सुद्धा नाही तरी पण मराठा समाज इतका टोकाला टेकलाय तरी त्यांचे आणि ते ऍड करायला तयार नाहीत आमचे सगळे प्रूफ आहेत सापडलेले आहेत तरी बी ते ऍड करायला काही तयार नाही हे आरक्षण टिकतच नाही मॅडम म्हणून आम्ही आहे जे हक्काचं आमचं आहे तुम्ही उगाच जसं पाटील आमचे म्हणतात आमची सातवारा इथली आमच्या नावावर आमचा हक्काचं सोल्ड तर तुम्ही दुसरं जर म्हणाले तात्पुरतं हे घ्या मग दिशाभूल काहीतरी करायची मागच्या वेळेस आरोप पाहिलं तर आरोप पत्र प्रत्येकच सरकारवर कारण इथं मराठा समाजाची बाजू कुणीच मांडलेली नाही चांगली पण विषय काय झाला आता सरकार आता फडणवीस साहेबांना वाटत असेल की मी एक म्हणजे ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून मला टार्गेट होत असेल असं अशा काय नाही तुमची तुम्ही त्या खुर्चे तुम्ही त्या पदार आहात म्हणून तुम्हाला बोलत असते तुम्ही दुसरं कोणी जर असतं त्यांचं सरकार असतं आम्ही त्यांना बोललो असतो याच्याला असं काही वेगळं काही नाही आमच्या मागण्या पूर्ण करावं सरकारने आणि जर लवकर लवकर पूर्ण नाही केला तर आम्हाला पुढील पाऊल उचलण्याचा वेळा येऊन देऊ नये हे आमच्या सरकारला हातोड विनंती आज आमचा माणूस उपोषण करतोय आज पाणी पण बंद केलं आहे त्याचं जा सरकारने जागाव आणि कुठेतरी आम्हाला आरक्षण द्यावं हो सगळ्या स्वराज्य आमदार पाहिजे आम्ही करून आम्हाला जी आर काढून वापस पाडाय आम्हाला सरकारची विनंती आणि जर सरकारने असं नाही केलं तर मराठे कुठल्याही व्हिडिओ जाऊ शकते आज तुम्ही प्रोजेक्ट ठिकाण बघितलंय मुंबईच्या कानाकोपऱ्यात मराठा पाहतलेला आहे जर सरकार जागा नाही झाले तर पूर्ण मुंबई जाम करायची ताकद मराठ्यामध्ये आम्ही कोणालाही त्रास देणार नाहीत आम्ही मुंबई मध्ये शांततेच्या पद्धतीने आंदोलन करतो कोणालाही गालबोट लागणार नाही कोणाला एक आमचा त्रास नाही कोणालाच आम्हाला लोक जाणून बघून त्रास करतात किंवा टार्गेट करतात मराठा समाजाला आणि आमच्यामध्ये काही भागी रुमाला घालून दुसरे कंटक याच्यामध्ये सामील झालेत हे पण सरकारने थोडीशी जाण ठेवली पाहिजे आरक्षण जर भेटले तर आम्ही मुंबई सोडणार नाहीत आणि आमच्या गाड्या आमच्या माता मावल्या आणि म्हातारी माणसा सुद्धा गावाकडून इकडे येऊ आले जर असंच तुम्ही आरक्षण नाही दिलं तुम्हाला एक दिवस मुंबई मध्ये प्रत्येक रोडवर मराठा समज वाटलं दिसत